अहो कॅरेट घेऊन
अगं पूजा गायबच झालं.
गेलं, अंड्याचं कॅरेट घेऊन गेलं.
अंड्याचं कॅरेट घेऊन गेलो. दोन अंडे माझे.
हा करायला लागली मी बी करायला लागली.
अभ्यास कर की, करायला लागली ना. ए पूजा, गोल्या कुठं आहे?
इथे
गोल्या जादू झाला काय तू? अभ्यास करत नाही का? काय करायला लागलाय?
करायला लागली.
ए जेवायला काय केलंय?
बाबा
जेवायला तुम्हाला काय पाहिजे ते करून घ्या.
तर हॉटेलातच आहे. हा
माझा अभ्यास झाला.
झाला का? ए यार तुझं डोळं असलं कसं दिसायला लागलं तर?
ए लिही पारवा आला.
तुझं बघू. लवा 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 तुझं हो. काय भानगड आहे काय की. पूजा ये इकडे, चल उठ, तुला सांगतो.
दोन मिनिटं.
उठ की ये, मला खायला घेऊन जेवाय काय तर करून दे.
ए खरा
मला तुझ्या हातचं खायचंय ग. गोवा तुला कोणाच्या हातचं खायचंय?
मम्मीचा.
काय नाही मी करणार, मी सांगणार आहे करायला आता. काय
पप्पा मी बनवू का तुमच्यासाठी जेवण?
काय म्हणला?
मी बनवू का तुमच्यासाठी जेवण?
बनव की.
त्यामुळे
हा जा
ती पण सांगणारच आहे बनवायला, काय बनवून हाताने आणणार नाही.
जा आण लवकर.
चला
करी मग अभ्यास.
तास झालं एकच लिहितय, अभ्यास करत नाही काय नाही, त्याला अक्षरांची ओळखच नाही, नुसतं बघून लिहितय.
तुला लय ओळख आहे.
मला हाय की ओळख हो का लिहा का क ग का पा.
ए चला करा लवकर अभ्यास. ए अभ्यास काय काय केलंय दाखव बरं मला. काय काय केलंय मला दाखवा.
पप्पा पप्पा
दाखवा काय काय केलंय.
ती शाळेतलं नको दाखवू, कालचं
हा हा
पप्पा कशाचा आवाज यायला लागलाय?
आजचं दाखव.
नाही
आवाज आवाज येतय
आवाज
कुठं नाही तू या?
काय माहिती
यायला लागलाय.
कुठं नाही तू?
बाहेर.
यार काय येतो?
काय
हे पूर्वी ठोक. हे गोल्या काय काय ती?
भूत आहे भूत आहे.
हा हो हे थांब थांब थांब, जवळ जाऊन बघतो मी. हे भूत आहे गेला का?
काय
भूत आहे. थांब हे इकडून बघू, इकडून चाल.
आपल्या माग इथं आलं का काय?
हा हे इकडे इकडे हे परी इकडे इकडे चल. हे अरे इकडे आलो. हुक ए ए इकडे आलोय. काय थांब इकडे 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 को हे थांबा आलं इकडं. ए अरे पूजा पकड की त्याला, पकड पूजा. इकडे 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 इकडे. काय पाहिजे?
मी तुमच्या मागं उभा राहते.
काय पाहिजे? काय पाहिजे? अंड. ओ अंड कुठे आहे? अंड घेऊन या लवकर. ते आणायला लागले आणत. हॅलो हा व्हिडिओ काढतो, व्हिडिओ एक मिनिट आता. होय काय झालं? तो का ते अंड आणलंय, अंड आणलंय. काय दोन पाहिजे म्हणते ती. होय रेज सौरभ तुमच्या मागे यायला लागले ती. देऊन टाका, देऊन टाका लवकर.
घेतलं का? अयो घेतलं की अंड. आता जा बरं तू निघून इथनं, जा लवकर. अहो चावल ती बरं त्या अंगावर येईल तुमच्या. हा आता इथनं निघून जा काय.
जा तू.
ए कुठे गेलं?
काय माहिती आता होता नाही तर
कुठे गेलं?
ए माग आले तुमच्या. ए चला चला इकडं इकडं थांब. ए अरे इकडं आले इकडं आले. थांब लागल लागल बस. मग किती कॅरेटच? जा जा घेऊन कॅरेट घेऊन जा जा. घे घे. हा घेतो. हा चल बंद करा बंद.
बाय. जा आता.
होय चाललंय घेऊन ये. तुम्ही सारखा बाजूला जा जा.
जा आता.
हे गेले. ए अरे अबे अबे तुझ्या मागे आले ती. अबे चाललंय ती. पूजा पूजा इकडे तू इकडे पूजा पूजा इकडे.
पडले असते ना मी. अहो कॅरेट घेऊन गेलं किती
अगं पूजा
झालं.
गेलं, अंड्याचं कॅरेट घेऊन गेलं.
गायबच झालं. अंड्याचं कॅरेट घेऊन गेलो. दोन अंडे माझ्या पाशी आणि एक अंड तडवले. अगं पूर्वे तुला काय कळतंय बिळतंय का नाही ग?
काय झालं?
तुला कळत नाही भूत आलेलं सांगाय बिंगायचं मला आधीच.
तिला काहीच कळत नाही.
मला काय माहिती?
आपल्या हॉटेलमध्ये आज भूत आलंय, आपल्या घरापाशी आता हॉटेलमध्ये पण आलंय.
तुमच्याच माग आलंय, माग आलंय तुमच्या माग.
तुम्हाला कळत नाही, तुम्ही अभ्यास करा इथं. मी काय भूत दिसतोय तुला?
हा
मी काय भूत आहे गोल्या?
नाही नाही
मग मम्मीला सांग नाही म्हणून.
ए हाय.
नाही नाही.
चला अभ्यास करा. ए चला अभ्यास करा. चला चला अभ्यास चला.
अरे मामा, आपल्या घरी आलतो.
हा जाओ अभ्यास करा. जाओ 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 अभ्यास करा.